डिलीव्हरीनंतर पोटावर दिसणारे काळे डाग कसे काढायचे असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. प्रेग्नंन्सीनंतर स्त्रियांच्या पोटावर स्ट्रेच मार्क्स दिसू लागतात. पोटाची काळी पडलेली स्किन, पोटावरील स्ट्रेच मार्क्स. खरं तर प्रेग्नंन्सीनंतर हे डाग 3 ते 4 महिने टिकत असले तरी जर तुम्ही योग्य काळजी घेतली तर ते लवकर निघून जाऊ शकतात. मग ही काळजी कोणती आणि तुम्ही यावर काय उपचार करावे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1 आहे बटाट्याचा रस. हो, डिलीव्हरी नंतर पोटावर आलेला काळेपणा दूर करण्यासाठी तुम्ही बटाट्याच्या रसाचा उपचार करू शकता. पोटावरील काळे चट्टे घालवण्यासाठी किमान 3 ते 4 आठवडे लागतात. हा उपाय करण्यासाठी एक कच्चा बटाटा घ्या आणि त्याचे 2 भाग करा. आता बटाट्याचा एक भाग काळ्या पडलेल्या भागावर काही मिनिटं हलकासा घासून घ्या. अंघोळ करण्यापूर्वी हा उपाय केल्यास आपल्याला काही दिवसातच फरक दिसेल. हा उपाय तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा करू शकता. याशिवाय आपण कच्च्या बटाट्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून मग तो जो किस आहे तो गाळणीमधून गाळून घेऊ शकतो. हा बटाट्याचा रस कापसाच्या बोळ्याने पोटावरील काळ्या पडलेल्या स्किनवर तुम्ही लावू शकता. 15 ते 20 मिनिटं रस तसाच ठेवून संपूर्णपणे सुकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ती जागा पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. नंबर 2 आहे ॲलोवेरा जेलने मसाज करा. स्किनला होणारी जळजळ आणि जखमा बरं करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. ॲलोवेरा जेलमध्ये थोडं दूध आणि चिमूटभर हळद मिसळून पेस्ट बनवा. या तयार झालेल्या पेस्टने पोटाच्या काळ्या पडलेल्या भागाची अलगद हाताने मालिश करा. असं आठवड्यातून 2दा केल्यानंतर डिलीव्हरीनंतर पोटावर आलेला काळवटपणा निघायला मदत होते. जर आपल्या घरात कोरफडीचं रोपटं नसेल तर आपण बाजारात रेडीमेड विकत मिळणाऱ्या ॲलोवेरा जेलचा सुद्धा वापर करू शकतो. ॲलोवेरा जेलने मसाज केल्यावर पोटाच्या स्किनमध्ये आर्द्रता तर जपली जातेच, त्यासोबतच स्किनचा काळवटपणा सुद्धा निघून जातो. नंबर 3 आहे चंदन पावडरचा वापर करा. चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यासाठी चंदनाचा वापर आपण वर्षानुवर्ष करतोय, पण याच वापराने प्रेग्नन्सीनंतर पोटावर दिसणारे काळे डागही दूर होऊ शकतात. यासाठी चंदन पावडरमध्ये चिमूटभर आंबे हळद आणि थोडं दूध मिसळून घट्ट पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट पोटाच्या काळ्या पडलेल्या भागावर लावा. मिश्रण कोरडं झाल्यावर पाण्याने धुवा. हा उपाय नियमितपणे केल्यामुळे पोटावरील काळे डाग लगेचच निघून जातील. नंबर 4 आहे टोमॅटोचा वापर करा. प्रेग्नन्सीनंतर पोटावर आलेला काळवटपणा दूर करण्यासाठी टोमॅटोचा खूप उपयोग होतो. प्रेग्नन्सीनंतर पोटावरील काळवटपणामुळे त्रासलेल्या महिलांनी टोमॅटो हा सर्वात उत्तम घरगुती उपाय समजावा. टोमॅटो एक उत्तम नैसर्गिक ब्लीचिंग एजंट आहे. अँटीऑक्सिडंट सुद्धा यामध्ये आहे, त्यामुळे काळ्या पडलेल्या त्वचेवर तुम्ही हे वापरू शकता. यासाठी टोमॅटो कापून पोटाच्या काळ्या भागावर काही मिनिटं चोळा. टोमॅटोच्या वापराने स्किनवरील काळेपणा लगेचच निघून जाईल. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो lokmat sakhiचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.